तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आपण एक 2-3 दिवसापूर्वी भोपळ्याचा हलवा ही रेसिपी टाकली होती आणि त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला आणि बरेचसे कमेंट्स पण आले आपल्याला की असे वेगवेगळे आपण रेसिपी घेऊन येत जा आमच्यासमोर. तर भोपळ्याचीच अजून एक नवीन रेसिपी आता घेऊन येणार आहे आपण, ती पण खूप हटके आणि घरातील सर्वांनाच आवडेल अशी मस्तपैकी होणार आहे आणि कमी साहित्य आणि कमी वेळेत होणारी रेसिपी आहे. तर सर्वात अगोदर त्या दिवशी आपण म्हटलं होतं की कारण त्या दिवशी शूटिंग आपण जरा उशिरा काढली होती त्याच्यामुळं दाखवता नाही आलं. तर हा आपल्या घराच्या बाहेर आलेला भोपळ्याचा वेल आहे आणि त्याला आलेले भोपळे आहेत, त्याला आत्ता एक भोपळा आहे, दाखवतो मी तुम्हाला. तोच भोपळा आपण घेणार आहे आणि त्याची रेसिपी आपण काय बनवणार आहे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पुढे सांगतोच मी. तर मंडळी हे बघू शकता मस्त की हे आपल्या वेलाला आलेला भोपळा आहे आणि आता आपण हा तोडून घेऊ. तर मंडळी भोपळा आपण तोडून घेतलेला आहे. आता भोपळ्याचा आपण काय रेसिपी करणार आहे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, खूप छान रेसिपी होणार आहे आणि ही रेसिपी सगळेजण आपले आणि एकदम घरगुती साहित्यामध्ये ही रेसिपी होती आणि सर्वांना आवडेल या पद्धतीमध्ये होणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी सगळ्यात आधी आपला भोपळा कट करून घेऊ, आपल्याला जेवढा लागतोय तेवढा. बघा किती भारी आपला हा भोपळा आणि हा आहे आपला लाल भोपळा. आणि आता आपण हा एवढा कट करून घेतला, आपल्याला जेवढा लागतोय तेवढा, बाकीचा आपण ठेवून देऊ आणि आता हा आपण किसून घेऊ. तर मंडळी अशा पद्धतीने आपल्याला जेवढा लागतोय तेवढा भोपळा आपण किसून घेऊ आणि भोपळा किसून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते साहित्य सांगतो. आणि आता आपण मंडळी आपण ह्या भोपळ्याचे बनवणारे पराठे आणि पराठे कसे बनवणारे ते आता आपण व्हिडिओमध्ये सांगूच तुम्हाला. तर बाकी आपण हा राहिलेला भोपळा किसून घेऊ. तर मंडळी आपण बघू शकता भोपळा आपण किसून घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला लागणारे साहित्य सांगतो. किस्तीला भोपळा, गव्हाचं पीठ, रवा एक 2 ते 3 चमचे, बेसन पीठ एक 2 ते 4 चमचे, कोथिंबीर घेतली, ओवा घेतला आहे, आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतला आहे आणि मसाले आपल्याला लागणार आहे मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. तर आपल्या आता रेसिपीला म्हणजे कृतीला आपण सुरुवात करू. आपण कसे करणार आहे तर मंडळी, आपण जे हा भोपळा किसून घेतलेला आहे त्याच्यामध्ये आपण हे हा जो आपला 2 ते 3 चमचे रवा आहे तो ॲड करणार आहे. तो सगळ्यात आधी ॲड केला आणि त्याला आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊ. आणि साहजिकच त्याच्यात आता आपण ॲड करणार आहे आलं लसूण आणि मिरचीचा हा ठेचा. त्याच्यानंतर त्याच्यात आपण टाकणार आहे हा आपला ओवा. ओव्यानंतर आपण हे 2 ते 3 चमचे जे बेसन घेतलेले आहे ते बेसन आपण म्हणजे बघू शकता ही एवढी वाटी, ती अर्धी वाटी घेतलेली आपण, ते ॲड करणार आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यात आपण आता ॲड करणार आहे आपले मसाले. चवीनुसार तुम्हाला जेवढं तिखट आवडतं तेवढं आपली मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, त्याच्यात आपण ॲड करणार आहे हा गरम मसाला, ते अर्धा चमचा, अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला. मंडळी त्याच्यात आपण ॲड करणार आहे खूप सारी कोथिंबीर. आणि कोथिंबीर झाल्यानंतर आपण ॲड करणार आहे त्याच्यात आपलं हे गव्हाचं पीठ, म्हणजे तुम्ही बघू शकता एक वाटी आपण घेतलेली ही मोठी. आणि आता हे मस्तपैकी आपण आता मिक्स करून घेऊ. तर मिक्स कसं करायचं, त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं, एकदम पाणी टाकून मिक्स नाही, कारण भोपळ्याला भरपूर ओलावा असतो, भरपूर भोपळ्यामध्ये पाणी असतं, त्याच्यामुळं आपलं पीठ जास्त हे नाही. पराठे म्हणजे आपण चपातीला जसं पीठ मळतो तशा त्याचप्रमाणे आपल्याला मळून घ्यायचं. तर आपण हे मळून घेऊ. चवीनुसार आपण त्याच्यात मीठ ॲड करणार आहे. तर मंडळी बघू शकता अशा पद्धतीने आपण मस्तपैकी हा आपला सगळं मिश्रण टाकून गोळा तयार करून घेतला आहे. आणि त्याच्या आपण चपाती करतो त्या पद्धतीमध्ये असे हे करून घ्यायचे, एवढे एवढे गोळे करून घ्यायचे आणि चपाती ज्या पद्धतीने आपण करतो त्या पद्धतीने ते लाटून घ्यायचं. हे पीठ घेतलं आपण गव्हाचंच, त्याच्यामध्ये मस्तपैकी हे करून घेऊ. आणि त्याचे आपण अगदी जास्त पातळ नाही चपाती, एवढे आपल्याला जाडसर आपले हे करून घ्यायचे, त्याचे पराठे करून घ्यायचे. तर मंडळी आपण आता आपल्या गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आपण हे अगदी पातळ नाही, मीडियम आकाराचा जाडसर असा पराठा तयार करून घेतला आहे. आता आपण त्याला शेकून घेऊ, भाजून घेऊ.
तर मंडळी आपण मस्तपैकी आता हा आपला पराठा तव्यावरती हे केला आहे, तो दोन्ही बाजूनी मस्तपैकी भाजून घेऊ आणि आपला पराठा म्हणजे पराठे रेडी आहेत. कसे केलेत मस्तपैकी तुम्ही बघितलेत, नक्की करा. भोपळ्याची ही वेगळी अजून एक काहीतरी वेगळी रेसिपी आहे, नक्की अजून काहीतरी वेगळं भोपळ्याची अजून एखादी रेसिपी मी नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि मंडळी व्हिडिओ जर आवडत असेल तुम्हाला, ही रेसिपी आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक म्हणजे व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि नवीन कोणी बघत असाल तर नक्कीच विनंती आहे तुम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला तोपर्यंत पराठा तयार होतोय. तर मंडळी मस्तपैकी बघू शकताय आपले पराठे तयार आहे. आणि ते कशाचे तर आपले लाल भोपळ्याचे पराठे आहेत, मस्तपैकी खायला खूप टेस्टी होतात. नक्की बनवून बघा. बनवल्यानंतर आपल्या व्हिडिओला कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्हाला पराठे कसे वाटले. आणि नक्कीच नवीन कोणी बघत असाल पुन्हा सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कशाबरोबर खायचं तर अगदी ऑप्शन आहे. तुम्ही दही घेतलं मी, गोड दही आहे किंवा आंबट दही किंवा शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी जशी आपण इडलीची बनवतो, तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. काही असं म्हणजे ऑप्शन किंवा असे हे पराठे तुम्ही खाऊ शकता. अगदी शेजवान चटणी वगैरे आपण म्हणू शकतो, त्याच्याबरोबर देखील खाऊ शकता. तर नक्की असे पराठे बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि नक्कीच पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, नवीन कोणी बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ नक्कीच आपण आपल्या चॅनलवरती अशा नवनवीन रेसिपी घेऊन येत जाऊ, तर चॅनलवरती कंटिन्यू राहत जा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.